श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, vat vruksha swami maay या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व सेवेकरांचे स्वामीमय स्वागत आहे. स्वामींचा आशीर्वाद सदैव तुमच्याबरोबर असो हे स्वामीचरणी प्रार्थना करते. या दादांच्या जीवनात स्वामींच्या कुशामृत तीर्थाने जे काही चमत्कारिक अनुभव आलेला आहे हे आपण ह्या दादांच्या मुखातूनच ऐकून घेणार आहोत.
स्वामी कुठेही सांगत नाही की माझ्यासाठी हे करा, माझ्यासाठी ते करा.
अच्छा, हो नक्की.
तुमची हां तुम्ही जी काही सेवा करता ती अगदी मनापासून करा, ती स्वामींपर्यंत पोहोचते, मग ती कशी असू दे आणि ती कुठूनही करा तुम्ही.
हां. हो. हां, हां. हां, हां.
म्हणजे अगदीच काही तुम्ही चालता येईल तरी स्वामींचं नाम घेतलं तरी चालू शकतं.
हो ना, नक्की.
अगदी चार तास हां म्हणजे जे काही कराल ते मनापासून करा, श्रद्धेने करा, ते स्वामींपर्यंत नक्कीच पोहोचतं.
हां.
आणि त्याप्रमाणेच मी करत होतो. म्हणजे अगदी फार काही असं मोठं वेगळं काही करत नव्हतं मी असं.
हां, हां.
मग जसं जमेल तशी ती सेवा करत होतो.
हां. बरं.
आणि त्याच्यात ते चालूच होतं. आणि त्याच्यानंतर भरीसभर म्हणजे काही स्वामींनी सांगितलं, आपल्या दादांनी सांगितलं की तुम्ही आता म्हणजे आता कसं आपलं कुशामृत तीर्थ जे आहे हे सगळ्यांपर्यंत पोचलं पाहिजे.
हां. हां.
म्हणजे आपल्या बऱ्याच जणांच्या आयुष्यामध्ये खूप नाही काही चढउतार असतात, खूप सुखदुःखाचे प्रॉब्लेम्स असतात, तर त्यांचे सॉल्व्ह व्हायला पाहिजे.
हां.
त्यासाठी ती कुशामृत सेवा दादांनी सुरू केली होती अनु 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 महाराजांतर्फे आहे.
हो, हो.
तर मग आता सगळ्यांनाच कसं ते कुशामृत तीर्थ तिकडे दादा निलेश दादांकडे घ्यायला जमत नाही. समजा आता मी विरारला राहत असेल तर मला कळव्याला जाणं शक्य होत नाही.
नाही, हो.
म्हणजे तर हां म्हणजे काही बऱ्याच जणांना ती सेवा तुम्ही जर विरारला राहत असाल, कुठे दादरला राहत असाल, कुठे डोंबिवलीला राहत असाल, तर ती त्या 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 लोकांना तिथपर्यंत सेवा केली चालू केली तर आजूबाजूचे लोक तिथून तिथून घेऊन जाऊ शकतात.
हो, हो.
म्हणजे एक म्हणजे लोकांचा एक टाईमही वाचतो, पैसाही वाचतो आणि ही एक सेवा स्वामी सेवाच झाली एका प्रकारची.
नक्की. हां. हो, नक्कीच.
नक्कीच नाही, कारण कारण सगळी जणांना काही शक्य होत नाही एका ठिकाणी जाऊन घेण्या.
हो, हो, हो.
हां मग माझं तुम्ही जर विरारला राहत असेल तर माझ्या आसपास कोण असेल, नालासोपारा म्हणा किंवा नायगाव वगैरे, तर तिकडे कोण असेल तर त्यांच्याकडनं मी घेऊ शकतो.
हो ना, हो.
कारण शेवटी ते अनु महाराजांकडनं दादांकडे आलेलं असतं, दादांनी ते तिथपर्यंत पोहोचवलेलं असतं.
हां, हां.
हां मग तसं दादा निलेश दादांनी सांगितलं की तसं चालू करा तुम्ही, तुमच्या जवळपास कोण असेल ते तुमच्याकडनं घेऊन जातील, त्यांना माझ्याकडे कळवायला यायची गरजच नाही.
हां. हां. हां.
मग ते साधारण म्हणजे ते स्वामींचीच इच्छा होती मला चालू व्हायला, ते आपण आपण एक निमित्त करतो, आपण एक माध्यम असतं आपण तर, कारण शेवटी निवड वगैरे सगळी ही स्वामींची असते.
तुम्ही तर ठरून जात. हो, हो, नक्की. हो, हो.
आणि तसं चालू केलं आणि त्याच्यामुळे झालं असं ताई की चार माणसांची ओळख वाढली आणि त्याच्यामुळे मला कळलं की लोकांचे प्रॉब्लेम खूप असतात, आपले प्रॉब्लेम त्यानिमित्त काहीच नाही आहेत.
हां. हो. हां, हां. हां, हां.
म्हणजे आपण म्हणतो की माझं दुःख आहे, माझा प्रॉब्लेम आहे, पण आपल्यापेक्षाही लोकांना खूप इतर प्रॉब्लेम असतात, ते आपले प्रॉब्लेम काहीच नसतं त्याच्यापुढे.
हां. हो दादा, नक्की.
मग हेच मला चांगलं अनुभवायला मिळालं, शिकायला मिळालं. म्हणजे म्हणजे आपण रडत असण्यात काहीच अर्थ नाही आहे तसं ते.
हां, हां. हां, हां.
आणि ते सेवा खूप छान अनुभव यायला लागले.
हां.
आणि दुसरं म्हणजे खूप वर्षापासून जी काही माझी कशी इच्छा होती की स्वतःचं घर व्हावं.
बरं.
ऑब्व्हियसली सगळ्यांचीच इच्छा तशी असते, प्रत्येकाचं घर व्हावं, प्रत्येकाचीच इच्छा असते, तशी ती माझी पण होती.
आज हां. हां.
आणि त्याप्रमाणे मी प्रयत्नही करायचो, पण ते काही असं काही सक्सेस व्हायचंच नाही.
बरं.
म्हणजे कुठेतरी काहीतरी मग एक काही ना काही प्रॉब्लेम यायचे, मग फायनान्शियल असेल मग किंवा अजून दुसरे काही प्रॉब्लेम असेल असायचे.
हां. हां.
मग खूप वर्ष मी प्रयत्न केला, त्यामुळे ते खूप निराश झालो होतो. अरे आणि म्हणजे आपले आपले मित्रांचे होतात की आपल्या बरोबर जे आहेत त्यांचे घर होतात, आपलं का होत नाही आहे, म्हणजे आपण कुठे चुकतो का किंवा आपलं का आपण कुठे कमी पडतो का.
हां, हां. हां.
पण त्यावेळेला पण मला निलेश आता सांगायचे नाही होणार, स्वामी तुला नक्कीच तुम्हाला जे आहे ना ते तुम्हाला नक्कीच देणार, तुमचं घर जे तुम्हाला स्वामी नक्कीच देणार.
हां. हां, हां.
म्हणजे हा जो आत्मविश्वास मला दादांकडनं मला मिळाला की काही घाबरत टेन्शन घ्यायचं नाही, काही नाही, सगळं स्वामींवर सोडायचं आणि सगळं स्वामी करणार, जे आहे तुमची सेवा ते आपण चालू ठेवायची कसं जमेल तसं.
हां. हां. हां, हां. हां.
आणि ते खरंच ताई तसंच झालं.
बापरे! काय म्हण
हे इथे माझं स्वतःचं घर झालं या महिन्यामध्ये, स्वतः मी घर बुक केलं.
बापरे! किती स्वामींची कृपा म्हणायची ते.
खूप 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 कृपा ताई म्हणायची, म्हणजे खरंच चांगली कृपा झाली. म्हणजे ते स्वतः मी असं मिसेस बरोबर बघायला गेलो, आवडलं आम्हाला आणि लगेच आम्ही अकरा हजार जीपे केलं.
हं.
माझ्याकडे चेक वगैरे पण नव्हते, जास्त कॅश पण नव्हती मी काय नेलेली, फक्त त्यांना एक बुक रूम बुक करायची होती, मी अकरा हजाराचा जीपे करून त्यांना बुक केली आणि म्हटलं हीच रूम घ्यायची.
हां. हां. हां.
आणि मग ती माझं बुक झाली. आणि त्याच्यानंतर मग दुसऱ्या दिवशी अजून एक हे आनंदाची गोष्ट म्हणजे आठ दिवसांनी ते म्हणाले की थोडंसं अजून थोडंसं पेमेंट तुम्ही आठ दिवसांनी करू शकाल का?
हां.
मी म्हटलं ठीक आहे.
हां.
तर मी थोडंसं त्यांना पेमेंट करण्यासाठी दुसऱ्या संडेला मी गेलो, पेमेंट वगैरे केलं आणि रात्री घरी येतो तर माझ्या घरी स्वामींची एक छोटी मूर्ती आली ताई.
हां. बापरे! म्हणजे काय कसं काय?
हां, म्हणजे कसं म्हणलं तर काय म्हणायचं म्हणजे स्वामींना यायचंच होतं आपल्याबरोबर. आणि त्याच दिवशी सेम झालं. ते कसं झालं, माझ्या मेवण्याची मिसेस एका पिकनिकला गेली होती, तर तिकडे तिच्या मैत्रिणींनी तिला असं स्वामींच्या मूर्त्या त्यांना भेट दिल्या सगळ्या, ज्या त्यांचा जो ग्रुप आला होता तर सगळ्यांना एक आठवण म्हणून स्वामींच्या अशा छोट्या छोट्या मूर्त्या त्यांना ग्रुप भेट म्हणून दिली होती.
हां. बरं. बरं. हां, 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 हां.
तर तिने तिला विचारलं की तुला अजून कोणाला द्यायचं आहे का, माझ्याकडे आहे, असेल तर मला सांग, म्हणून मी देते तुला.
हां. हं, हं.
तर तिला फक्त आमचंच आठ नाव आठवलं. ती म्हणजे म्हणाली माझ्या नंदीला माझ्या नंदीसाठी एक द्याल का म्हणून.
बापरे!
म्हणाले हो घेऊन जा.
बरं.
आणि त्या प्रकारची ती मूर्ती माझ्यापर्यंत आमच्या घरात आली. पण मी म्हटलं अरे बापरे, आता मूर्ती आली खरी, पण आता पूजा अर्चा वगैरे हे सगळं आपल्याला जमलं पाहिजे ना, आपण कारण वर्किंग करणार आहोत, सकाळी नंतर अर्धी घरी येतो.
किती छान.
तर ती म्हणाली तसं काही गरज नाही, फक्त देवारात ठेवून द्या, मनोभावे त्याची पूजा करा, जसं जमेल तसं करा, स्वामी सगळं सांभाळून घेतील.
हो, हो. हां. हां.
मग मी दादांना पण विचारलं, निलेश दादांना, की दादा असं असं आहे तर असं काय करतात?
हां.
दादा म्हणाले काही टेन्शन घेऊ नका, जसं जसं तुम्ही आहे ना तसं चालू ठेवायचं, काही वेगळं काय करायची गरज नाही, ते स्वामी सगळं सगळं तुमच्याकडे सगळं व्यवस्थित करून घेतील.
हां. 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 हां.
त्यामुळे त्यामुळे असं काही त्यांचे आहे तशीच आपली जी पूजा, आपली जी मनापासून सेवा करतो ते करतो.
हां.
आणि एक आयुष्यामध्ये मी शिकलो की जर तुम्हाला जर प्रॉब्लेम जर आले, काही दुःख आले, तर स्वामींच्या पुढे रडा.
हो, नक्की.
स्वामींच्या पुढे तुम्ही रडलात तर तुम्हाला दुसऱ्यांसमोर कोणासमोरही राहायचं रडायची वेळ येणार नाही आयुष्यामध्ये,
हो दादा, नक्की. <chuckles>
कारण लोक मजा घेणारे भरपूर असतात. हे मी शिकलो आयुष्यामध्ये.
हां का?
म्हणजे तुम्हाला मार्गदर्शन करणारे फार कमी मिळतील, पण तुमच्या तुमच्या दुःखाचा त्याचा तमाशा करणारे भरपूर असतात.
हो, हो. हो, हो.
म्हणजे जे काय तुम्हाला रडायचं असेल आणि घाई मुकून रडायचं असेल तर ते स्वामींच्या पुढे रडा, सगळं ते त्याचं निवारण स्वामीच करणार.
हां, हां. नक्की.
हे आयुष्यामध्ये मी खूप शिकून घेतलं. आणि मग आणि दादा निलेश दादांसारखे असल्यामुळे आणि अनु महाराजांचाच आशीर्वाद असल्यामुळे ते खूप खूप सोपं झालं.
हां. हां.
म्हणजे
हां.
म्हणजे एकंदरीत खूप छान गेलं. म्हणजे ती कुशामृत तीर्थापासून ही माझी सुरुवात ही झाली होती ती.
हां, हां.
हा तो प्रवास एकंदरीत म्हणजे खूप छान होता, म्हणजे खूप चांगले अनुभव मला आले त्याच्यामध्ये.
हां, हां, हां.
नैराश्यामध्ये होतं म्हणजे त्याच्यामध्ये पण एक थोडंसं म्हणतात ना वाईट काळ पण आपल्या असतो, म्हणजे घरामध्ये वादविवाद पण असतात, असं नाही असं नाही, सगळीकडे असतात, हां असतात.
हां. हो, हो. हां.
पण त्यातूनही म्हणजे हो पण त्यातूनही तुम्हाला तो चांगला पण मिळत जातं.
संसार म्हणजे
तुम्हाला योग्य वेळ आली की स्वामी ते नक्कीच देणार तुम्हाला.
देणार. हो दादा नक्की.
मलाही त्यावेळेला खूप असं वाटायचं, अरे बापरे आपण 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 मी असं म्हणजे करतो की स्वामी आपल्याकडनं करून घेतात, पण तरी पण अरे आपण कुठे चुकतो, आपण कुठे कमी पडतो, आपल्या अजून काही स्वामी सेवा घडत नाही आहे बरोबर, असं खूप मनात हे विचार यायचे.
हां. हं.
नाही असं नाही, की बहुतेक जणांचा हे विचार येतातच की आपण एवढं करून सुद्धा आपल्या वाट्याला असं का?
हां. हां. हां, हां.
पण नाही, पण ते स्वामी तुम्हाला योग्य वेळ आल्यानंतर तुम्हाला नक्कीच देणार.
हो दादा नक्की.
म्हणून एकंदरीत खूप चांगले अनुभव आले मला आणि ते कुशामृत तीर्थामुळे ते खूपच चांगले आले म्हणजे असे.
हां, हां. हां, हां. तुम्ही रोजची सेवा वगैरे असं काही वेगळं असं किंवा ग्रंथाचं वाचन वगैरे असं काही करता का?
नाही, मी ग्रंथ वाचन म्हणजे मी आपले नॉर्मली आपले हे स्वामी सारामृत सारामृत जे आहे त्याचे तीन अध्याय रोज वाचतो आणि अकरा माळी आपला एक जप असतो, तेवढं करतो.
हां. हां, हां.
फक्त मी घरात अडीअडचणीच्या दिवशी वाचत नाही, बाकी इतर वेळेला ते वाचतो.
बरं.
म्हणजे जसं जमेल तसं मी करतो आपलं. म्हणजे फार मोठं अगदी पारायण वगैरे असं मी नाही करत, कारण तेवढा वेळ पण नसतो, सकाळी जाणार तर रात्री येणार.
हां, हां. हां, हां.
पण हे तीन अध्याय वगैरे आणि अकरा माळी जप हे आपलं करतो, फक्त घरातल्या अडचणीचे पाच दिवस सोडून वगैरे.
हां. हां, हां. हां, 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 हां.
आणि कधी कधी मठात जातो आपलं, असं बाकी वेगळं असं काही असं काही करत नाही मी असं.
हां, हां. तुम्ही
जसे जमेल तसं आपण करायचं.
हां, हां. तुम्ही
आणि म्हणे म्हणजे काय, तुम्ही दुसऱ्यांना मदत केली तर स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतात.
नक्की, नक्की दादा नक्की. <chuckles> हां.
हो, म्हणजे हे एक मी शिकलो, तुम्ही दुसऱ्यांना चांगलं करा, स्वामी तुमचं भले तुमचं उशिरा काय चांगलं होईल, पण ते उशिरा पण होईल, पण होईल तुमचं नक्कीच असं आहे.
हां. होणार. हो दादा नक्की. हां.
म्हणजे खूप काही गोष्टी शिकायला मिळतात त्याच्यामध्ये मिळाल्या आणि एकंदरीत खूप चांगला अनुभव आला म्हणजे.
हां, हां. हां, हां. हां, हां.
आणि जिथे निलेश दादांसारखे मार्गदर्शक जिथे असतात, म्हणजे एक एक आधार असतो, भक्कम आधार असतो आपल्याला, एक मानसिक आधार जो असतो ना तो मला तिकडनं मिळाला की नाही काही होणार नाही, स्वामी आहे सगळं बघून घेतील, सगळं तुम्ही स्वामींवर सोडा, बिनधास्त सांगायचे ते आम्हाला.
हां. हो दादा. हां. हां, हां. हां, हां. बरं.
आणि खरं सांगू, आयुष्यामध्ये मानसिक आधाराची पण आपल्याला खूप गरज असते एका आयुष्याच्या एका वेळेला टप्प्यावरती वगैरे आपल्याला, तिथे आपलं कोणाचं आपलं आपल्या मागे पुढे कोणीच नसतं ना, तिथे तो आधार असतो ना तो भक्कम असतो आणि तो मला इथून मिळाला.
हो दादा नक्की. <coughs> हा दादा बोला.
म्हणजे एकंदरीत खूप छान खूप छान म्हणजे अनुभव आले, ते म्हणलं तरी शेअर करावा तुमच्याबरोबर.
हो दादा नक्की. तुम्ही स्वामी सेवेत किती दिवसापासून आहे? म्हणजे आला कधी, किती दिवसापासून?
दिवस वगैरे असं म्हणता येणार नाही, बऱ्याच वर्षापासून म्हणजे अगदी लॉकडाऊनपासून म्हणायला तर हरकत नाही, त्याच्या आधीपासून होतो.
बरं.
पण हे कुशामृतापासून झाल्यापासून ते खूपच म्हणजे चांगलं आहे, म्हणजे साधारण वर्ष पकडा ते होतो सेवेमध्ये आधीच असायचं, पण एवढं काही हे नसायचं त्यावेळेला, वाचन वगैरे एवढं काही नसायचं.
हां, हां. बरं.
पण नंतर नंतर म्हणतात ते त्याला असं सांगता पण येणार नाही, म्हणजे असं कधी याच्यामध्ये चालू ओघा ओघा पण आपण येतो असं म्हणतो आपण, चार चांगली माणसं मिळाली गेली की आपण तो आपला प्रभाव वाढतच जातो आपला.
हां, हां. हं, हं. वाढत जातो नक्की. हां.
हा, म्हणजे तसं माझं झालं तिथे निलेश दादा भेटले आणि म्हणजे त्याच्यामुळे खूपच छान अगदी होत गेलं म्हणजे अगदी.
हां, हां. हां, हां. अ
असं तिथे मग मागे वळून बघायची गरजच नाही पडली.
<chuckles> ते स्वामींची कृपा दादा तुमची.
हो हो, स्वामींची खरंच स्वामींचीच कृपा म्हणायची ती. नाही म्हणजे मी दुसरं काही ऑप्शनच बोलूच शकत नाही त्याबद्दल.
हो, हो, हो.
स्वामीच कृपा ती मोठी.
हां, हां. अ, ते तुम्ही कुशामृत तीर्थ म्हणजे असं वाटप वगैरे करता, म्हणजे असं तुम्ही कुठून बोलताय वगैरे काही सांगू शकाल का? म्हणजे तुमच्या जवळ
हो हो, ते आपल्याला अनु महाराज अभिमंत्रित करून देतात आपल्याला इकडनं कलकोपलवरून आणि ते आपल्याला निलेश दादापर्यंत पोहोचवतात.
बरं. हां.
पण निलेश दादा इकडे ज्यांना कोणाला हवं असेल तर तिथे निलेश दादांकडनं ते आपल्याला आपल्यापर्यंत पोहोचलं जातं ते.
हं. हां, हां. अ, म्हणजे
म्हणजे ते आपल्या तिकडच्या शिवाजी महाराजांच्या वाड्याची विहीर आहे, तिकडच्या विहिरीचं जे हे आहे ते सगळं, आणि ते अनु महाराजांतर्फे आपल्याकडनं ते निलेश दादांपर्यंत पोहोचतं आणि निलेश दादा मग तिकडनं आपल्यापर्यंत पोहोचवतात ते.
हां. हां. हां, हां. म्हणजे तुम्ही पण हां.
आणि ते म्हणजे तुम्ही कुठं काय म्हणताय?
तुम्ही पण ते तीर्थ वाटप करता ना?
हो, वाटप म्हणजे कसं आता म्हणजे समजा मी आता इथे राहत असेल, विरारला राहते मी, तर आता विरारवरून निलेश दादांकडे कळव्याला जाणं शक्य नसतं लोकांना.
बरं. बरं.
हां हां, मग ते आता समजा तिथे विरारला जातो, मग आजूबाजूची लोकं असतील, कोणाला हवं असेल तर ते मला कॉन्टॅक्ट करतात. म्हणजे अजून अशी कोणी बरेच जण आहेत आपली सेवा देणारे, त्यांना जवळपास त्यांना कॉन्टॅक्ट करतात आणि तिकडनं ते घेऊन जातात.
हां, हां. बरं, बरं.
असं म्हणजे असं एक काय असतं माहिती आहे, ते एक स्वामी सेवाच झाली, म्हणजे स्वामीच आपल्याकडनं करूनच घेतात.
हो दादा, नक्की.
म्हणजे लोकांचा पैसाही वाचतो, वेळही वाचतो लोकांचा.
हो, हो. हां. हो, हो.
असं आहे ते आपण काय करत नाही, ते सगळे स्वामी आपल्याकडनं करून घेतात आणि आपल्या आणि ते आपण आम्ही आपण एक माध्यम ठरतो लोकांसाठी.
हो, हो. हो. ते माध्यम आपण करणं हे स्वामी म्हणजे आपली म्हणजे काय म्हणा पूर्वजन्माची पुण्याई म्हणायचंय.
हां, एवढाच फरक असतो. हो हो, नक्की नक्की. आई वडिलांचे आशीर्वाद म्हणायचे म्हणायचे मागच्या जन्माचे पण नाही, त्यामुळे हे आपल्या हाताने घडतंय.
हां. हो, हो.
म्हणजे म्हणजे ही छोटंशी आपली छोटीशी सेवा आहे, फार मोठी नाही, आपली छोटी सेवा असते आपली, जी स्वामी आपल्याकडनं करून घेतात आपल्याला.
हां, हां. हो, हो. करून घेतात. हां.
आणि आपण एक आपलं धन्य मानायचं आपल्यासाठी की भले आपल्याकडे लाखो बंगला नसेल, लाखो करोड रुपये नसेल, पण स्वामींनी त्यासाठी आपल्याला निवडलं.
हां, हां.
ही हे आयुष्यातलं मोठं म्हणजे काय म्हणतात ना, खूप मोठी गोष्ट आहे ही आपल्या आयुष्यामध्ये.
हो, नक्की.
मग भले तुमच्याकडे बंगला नसेल, गाडी नसेल, करोड रुपये नसेल, पण स्वामींचं आपल्याकडे लक्ष आहे हेही मोठे कमी नाही ना मिळत काही आपल्यासाठी.
हां. हां. हां ना, हे तरी महत्वाचं आहे.
हो हो, हेच हेच खूप मोठं आहे आणि आयुष्यामध्ये हेच कमवलं म्हणायला हरकत नाही, हेच आपण मोठं कमवलं आपण,
हां. हो दादा, नक्की.
अजून काय हवं आहे?
हो, हो. <chuckles>
कारण आपण जाताना सगळे इथेच ठेवून जाणार आहोत.
हो.
मी म्हटलं तर माझ्याकडे करोड रुपये, मला माझे एवढा गाडी, माझ्याकडे एवढे बंगले आहेत, जाताना आपण काहीच घेऊन जात नाही घेऊन, आपण सगळे इथेच राहणार आहोत.
हो, हो.
म्हणजे स्वामींचं आपल्यावर लक्ष आहे हेही मोठं झालं ना आपल्यासाठी, आणि ते माझ्यासाठी ते खूप महत्त्वाचं आहे ते.
हो दादा. हां, हां.
म्हणून म्हणून तेच म्हटलं की एकंदरीत खूप चांगले अनुभव आहेत.
हां, हां. नाही बघा ना, तुमच्या लाईफमध्ये कुशामृती येणं, तुमचं म्हणजे प्रगती होणं, किती योग आहे सगळ्या गोष्टींचा.
असं योगा योगा योगा. आणि मी खूप काही खूप वर्षापासून मी प्रयत्न करत होतो घरासाठी, पण ते नाही नाहीच होत होतच नव्हतं.
हां. हां, हां.
म्हणजे फायनान्शियल प्रॉब्लेम तर खूपच यायचे.
हां, हां.
हा, आणि काही व्हायचंच नाही. आणि हे इतकं सडनली इतकं झालं, कारण माझं वय थोडं नाही म्हटलं तरी ते चाळीसच्या वरतीच होतं आहे, त्याच्यामध्ये लोन होईल की नाही, मग परत लोन किती मिळेल, हे नको नको त्या शंका मनामध्ये यायच्या.
बरं. हां. हां, हां.
त्यामुळे ते थोडं डिप्रेशन होतं, अरे बापरे आता घर घ्यायचं झालं तर आपल्याला फायनान्शियल पण थोडं स्ट्रॉंग पाहिजे, आपल्याला मुलांचा शिक्षणाचा खर्च वाढतो आपल्या, त्यामुळे हे सगळं एकंदरीत जे ताळमेळ आहे ते समीकरण बसवताना आपल्याला थोडंसं ते वाटत यायचं असं ते.
हां. हां, हां. हां, हां.
हां, मग म्हणून पण पण ते सगळं व्यवस्थित इझिली झालं, होऊन गेलं सगळं ते, म्हणजे काही प्रॉब्लेम वगैरे काही झाला नाही.
हां. हां ना.
म्हणजे
हां, हां.
म्हणजे जे स्वप्न जे होतं <laughs> ते सत्यात उतरलं स्वामींच्या कृपेने.
हां. हो, नक्कीच ना.
<laughs> आणि म्हणून म्हणलं मला ते अनुभव खूप छान अनुभव ते शेअर करावे.
खूप छान. हां, हां. खूप छान दादा. म्हणजे आता जे काय बोलला सगळं म्हणजे खूप छान म्हणजे झालं आपलं. हां.
काही म्हणजे काही होणार नाही. आता मी रोज घेतो ते, त्यामुळे सगळं हां, आणि सगळं आपल्याला एक पॉझिटिव्हिटी येते त्याच्यामुळे की नाही आपल्या आपल्यावर कोणतरी आहे.
हां, हां, हां. हां, हां. आहे, आहे. नक्की.
हां, आणि त्याच्यामध्ये काही वाईट वगैरे असं काहीच नाही त्याच्यामध्ये, तीर्थ असल्यामुळे म्हणजे असं काही वाईट वगैरे होईल असं असं काही आम्ही मनात नाही, मला मनात पण आणू नये असं येतं ते.
हां. हां, हां. हां, हां. हां, हां. खूप छान दादा अनुभव हा. नक्की शेअर करेन मी.
हो ताई, चालेल चालेल.
हां दादा. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई, श्री स्वामी समर्थ.